दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून विवाहित तरुणाचा कुऱ्हाडीने घाव घालून निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही या कारणावरून विवाहित तरुणाचा कुऱ्हाडीचे घाव घालून निर्घृणपणे खून करण्यात आला. ही घटना विजापूर नाका झोपडपट्टी क्रमांक 1 येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी विजापूर नाक्याच्या पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेनंतर दोघेही पसार झाले आहेत. यतिराज दयानंद शंके वय 36 राहणार 111 गरिबी हटाव झोपडपट्टी क्रमांक 1 संघर्ष तरुण मंडळाजवळ असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याचा खून केल्याप्रकरणी आकाश तुळजाराम बलरामवाले आणि नवल खरे दोघे राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 संघर्ष तरुण मंडळाजवळ या दोघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शंके हा शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घराजवळील संघर्ष तरुण मंडळाजवळ थांबला होता. त्यावेळी आकाश बलरामवाले आणि नवल खरे हे दोघे तेथे येऊन त्याला दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे नाही म्हणताच दोघांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी आकाश हा पळत जाऊन घरातून कुऱ्हाड घेऊन आला आणि पाठीमागून यतिराजच्या डोक्यात वार केला. त्याचा आवाज ऐकून यतिराजची पत्नी प्रतिभा शंके या घटनास्थळी आल्या. त्यावेळी दोघांनी त्यांना धक्काबुक्की केली, त्यात त्या देखील किरकोळ जखमी झाल्या होत्या. दोघांनाही शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यापैकी यतिराज शंके हा पहाटेच्या सुमारास मरण पावला. या घटनेची फिर्याद मयताची पत्नी प्रतिभा यतिराज शंके वय 35 राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 यांनी शनिवारी सकाळी पोलिसात दाखल केली. त्याप्रमाणे विजापूर नाका पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोघे आरोपी घटनेनंतर पसार झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले.